मित्र, आज आपण खूप चांगल्या झाडाबद्दल माहिती घेणार आहोत. त्या झाडाचं नाव आहे जेड प्लांट. म्हणजे मराठीमध्ये याला कुबेर प्लांटही म्हणलं जातं आणि इंग्लिशमध्ये ह्याला क्रोशिला ओवाटा असंही म्हणलं जातं. तर मित्रांनो, ह्या झाडाचे खूप सारे लाभ आहेत आणि ह्या झाडाचं वर्णन जे आहे ते भगवद्गीतेमध्ये पण आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे झाड कुबेर देवताला खूपच प्रिय झाड आहे आणि ह्या झाडामुळे लक्ष्मी आपल्या घरात टिकून राहते. तर ह्या झाडाला आपण आपल्या मुख्य द्वाराच्या कुठल्या बाजूला लावायचे आहे, कुठल्या बाजूला नाही लावायचे, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. तर मित्रांनो, जर तुमचं घर दार जे आहे तुमच्या घराचं तर पूर्वेकडे असेल तर तुम्ही जेव्हा घराच्या बाहेर निघता तर डाव्या साईडला हे झाड असलं पाहिजे. जर तुम्ही तुमचं घर जर पश्चिमेच्या दिशेला तोंड करून असेल तर तुम्ही बाहेर निघताना, घराच्या बाहेर निघताना तुम्ही उजव्या साईडला हे झाड असलं पाहिजे. तर मित्रांनो, याच्याने कुबेर देवता खूप प्रसन्न होतात आणि महालक्ष्मीचाही वास असतो या झाडामध्ये, त्याच्यामुळं आपल्याकडे लक्ष्मी टिकून राहते आणि पैसा हा माणसाकडे येतच राहतो मित्रांनो. तर ह्या झाडाचे असे वर्णन आहे. तर मित्रांनो, तुमच्याकडे जर नसेल हे झाड तर तुम्हीही या झाडाला लावू शकता आणि नर्सरीमध्ये तुम्हाला 50 ते 100 रुपयेमध्ये हे झाड मिळून जाईल आणि ह्याला कमी पाणी टाकण्याची गरज आहे मित्रांनो.